नमस्कार. माझ्या स्वरचित कवितेचं नाव आहे सौंदर्य. बाग आमुची सुंदर लाल पिवळ्या रंगाची, बाग आमुची सुंदर लाल पिवळ्या रंगांची, फुले टपोरे टपोरे खुले तिच्या सौंदर्याची, फुले टपोरे टपोरे खुले तिच्या सौंदर्याची. जाई जुईचा वेल हा फिरे आडवा तिडवा, जाई जुईचा वेल हा फिरे आडवा तिडवा, वीण घट्ट त्याची छान दिसे मोत्यांचा देखावा, वीण घट्ट त्याची छान दिसे मोत्यांचा देखावा. शुभ्र पांढरा मोगरा गंध दरवळे सारा, शुभ्र पांढरा मोगरा गंध दरवळे सारा. जाई मोहून मन हे माळू केसात गजरा, जाई मोहून मन हे माळू केसात गजरा. प्राजक्ताचा सडा पडे जशी रांगोळी सजली, प्राजक्ताचा सडा पडे जशी रांगोळी सजली, कर्ण फुले जणू शोभे भूमी सारी शृंगारली, कर्ण फुले जणू शोभे भूमी सारी शृंगारली. मान मोठा देव्हाऱ्यात, मान मोठा देव्हाऱ्यात पुष्प सदा सोबतीला, मान मोठा देव्हाऱ्यात पुष्प सदा सोबतीला. हात जोडूनी नमन सुखी ठेव धरतीला, हात जोडूनी नमन सुखी ठेव धरतीला. धन्यवाद. माझी कविता आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.